महाशिवरात्री, महाशिवरात्रीच्याही तुम्हाला सर्वांना आमच्या पतंगे फॅमिलीकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बरोबर एक नवीन पाहुणा आज आहे जो पाठीमागे तुम्हाला दिसत असेल, जो खुश झालेला आहे.
हे बघा आमचा दात.
दादू, फायनली आपण मिरज स्टेशनवर पोहोचलेलो आहे. सकाळचे पाच वाजून वीस मिनिटं झालेत. काही माकडे.
पहिल्यांदा चढा येत नव्हतं, दोन तीन राऊंड.
चला मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे सिद्धारूढ स्वामीच्या तिथं. थोडंसं यावेळेला अरेंजमेंट वेगळ्या वाटल्या, कारण तर या समाधीच्या खाली ऍक्च्युली एक खूप छान पॅसेज आहे आणि तिथं खूप छान वातावरण असतं. ते खूप आहे, आपल्याला कॉपरेट बी करतायत. शिवाय नमो सिद्धारूढ.
भाकरी करायसाठी हे कर्नाटकी परात लाकडी भाकऱ्या करणार.
आणि भाकऱ्या करणार का अशा? एवढी मोठी भाकरी झाली पाहिजे.
मला तुम्हाला सांगू का?
चला मित्रांनो, गुरुनाथरूढ स्वामी जे सिद्धारूढ स्वामी होते तर त्यांचे शिष्य होते ते, तर त्यांचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. खूप छान झालं दर्शन त्यांचं. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये, आणखीन एका व्लॉगमध्ये. आज आहे आठ मार्च, जागतिक महिला दिनांच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तसंच आहे आज महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्याही तुम्हा सर्वांना आमच्या पतंगे फॅमिलीकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या हुबलीच्या ब्लॉगमध्ये आम्ही जसं तुम्हाला आधी सांगितलेलं की हुबलीला आम्ही महाशिवरात्रीला सिद्धारूढ स्वामीची जत्रा असते आणि त्यानिमित्तानं आम्ही जात असतो. आज तो दिवस आलेला आहे. आज आम्ही निघालेलो आहे हुबळीला. सकाळचे वाजलेले आहेत चार. आपली ट्रेन जी आहे ती मिरजेतून, म्हणजे इथून एक दीड तासाला एक दीड तासावर मिरज आहे, तर तिथून आपली ट्रेन आहे आणि त्या ट्रेनला गाठण्यासाठी आपण निघालेलो आहे. चला सुरू करूया आपली the family tour.
The family tour.
चला तर मित्रांनो, फायनली बाहेर पडलेला आहे. एक थोडक्यात तुम्हाला प्लॅन सांगतो का कसा असणार आहे आपला. आपली ट्रेन जी आहे ती मिरजेतून पाच पन्नासला सुटणार आहे, पाच चाळीसला तिथे येते, दहा मिनिटं थांबते. दादरहून हुबळीला जाणारी डेलीची ट्रेन आहे, तर त्या ट्रेनला आपल्याला बसायचं आहे आणि विदिन फाईव्ह आवर्स म्हणजे आपण साडे अकरापर्यंत हुबळीमध्ये पोहोचणार आहे. तीन तासात दर्शन घ्यायचं आणि परत आपली रिटर्नची ट्रेन परत तीन वाजता आहे, तर त्या तीनच्या रिटर्नच्या ट्रेनला बसायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला आज सांगायचं आहे की आपल्याबरोबर एक नवीन पाहुणा आज आहे जो पाठीमागे तुम्हाला दिसत असेल, जो खुश झालेला आहे.
हे बघा आमचा दात.
दादू आहे म्हण आपल्या सगळ्या मित्रांना.
काय हाय.
तर आपला दादूला आपण आज घेतलेला आहे, कारण आपला पतुल्या आपल्याबरोबर नाही आहे. पतुल्याची परीक्षा सुरू आहे दहावीची. काल त्याचा इंग्लिशचा पेपर झाला, उद्या त्याचा हिंदीचा पेपर आहे. त्यामुळे विदिन वन डे मध्ये आपण जाऊन यायचा रिटर्नचा प्लॅन करतोय. रस्ते बघा कसे सुनसान आणि छान आहेत. हे सुद्धा सौंदर्यच आहे मित्रांनो. विरान विरानात सुद्धा सौंदर्य असतं असं म्हणतात नाही तर बघा असे मोकळे रस्ते आहेत आणि असे मोकळे रस्ते आपण पार करत आपण मिरजला पोहोचायचं आहे. एक दीड तासाचा प्रवास आहे. मध्ये आपल्याला अक्षयला घ्यायचं आहे की ज्याच्या लग्नाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. विजयनगरमध्ये त्याला घ्यायचं आहे आणि तो आपल्याला स्टेशनला सोडा येणार आहे आणि तिथून परत तो रिटर्न गाडी घेऊन त्याच्या घरी लावणार आहे, जेणेकरून येताना आपल्याला परत आपल्या आपल्या गाडीहून रिटर्न यायचं आहे. चला जाऊया मिरजेला. चला मित्रांनो, फायनली आपण मिरज स्टेशनवर पोहोचलेलो आहे. सकाळचे पाच वाजून वीस मिनिटं झालेत आणि अगदी टायमात पोहोचलोय आणि आपली रेल्वे सुद्धा लवकरच पोहोचले, कारण दादरवरनं येते जसं मी तुम्हाला सांगितलं. आणि सांगली टू मिरज हे डिस्टन्स खूप कमी आहे, खरं वेळ खूप जास्त आहे रेल्वेचा, त्यामुळे इथं पोहोचताना मिरजेला खूप लवकर पोहोचते. आणि आम्ही सगळे आलेलो आहे दादू. आणि हे कुठं आहे बघा, इकडच्या बाजूला गेले. आणि गुंडू बघा, गुंडू झोपलेलाच काय गाडी, गुंड्याने एक डुलका काढलेला आहे.
गुंड्याने झोप काढल्या मस्तपैकी.
चला आता रेल्वेत बसून दाखवतो तुम्हाला रेल्वे कशी आहे काय. चला तर मित्रांनो, साडेआठ वाजलेले, ट्रेन आपली बेळगावच्या समोर आलेली आहे, पुढे आलेली आहे. आणि आम्ही घरून जो नाश्ता करून आणलेला तर तो नाश्ता आम्ही करत आहे. बघा काय नाश्त्याला नेना दादू, काय दादूचे
पोहे. पोहे.
दादूचा फेवरेट
फेवरेट पोहे घरातूनच करून आणलेत आम्ही. आणि ज्ञानाला तिखट लागायला आले होय ना, नाटकी करायला आले, मगातपासून काय नव्हतं,
आकार करणार आहे ती.
तोंडात नाक काढणार आहे. मस्तपैकी पोहे, चिवडा जरासा आणलाय आणि थर्मास मधनं दूध आणलंय, गोड दूध आहे, कॉफीचे सॅचेट आणलेले आहेत. तर पोहे कॉफी असा मस्तपैकी नाश्ता करणार आहे. सव्वा अकरा पर्यंत आपण तिथं पोहोचतोय आणि तिथं पोहोचल्यानंतर आपल्याला सिद्धारूढ स्वामींच्या आपल्या दर्शनाला जायचंय. चला जाऊया. चला मित्रांनो, तीन किलोमीटर आलेलं आहे उभी. तुम्हाला म्हणलेलं ट्रेन दाखवतो. ट्रेन ऍक्च्युली बघा स्लीपरच होती आणि आपल्या या दोन सीटा होत्या, नंबर दोन आणि ही नंबर सात, दोघांसाठीच आपण घेतलेल्या. स्लीपर ट्रेन आहे टिपिकल, जास्त काय याच्यात दाखवण्यासारखं नाही आहे. आणि ही आमची गँग वर चढून खाली उतरून बघा, कपडे बघा, हो का हिचा दाखव पॅन्ट दाखव, हो का जायच्या आधीच घाण करून टाकले सगळी.
मळवल्या पाक.
आणि ही बघा, ही माकडं दोन वर चढत्यात खाली उतरतात, वर चढत्यात खाली उतरतात.
दोघं आवाज करून दाखवायला लागले. दादा कसा माकडाचा आवाज
हा दादा कसा हो का, आहे का
दोघा वर चढून दाखवा.
हो का, अशी वर नुसती चढतात. इथं चप्पल काढस तर आता
व्हिडिओ ही होणार तुझा. मग दाद्या चढतो.
ए, लात घातली ना या माकडानं मला.
हो का दादू,
बोलले बोलले बोलले.
हो का दादू बल्ले बल्ले,
आणि हिला पहिल्यांदा चढा येत नव्हतं, दोन तीन राऊंड मध्ये चढ.
हो का ही माकडी.
चंबा चंबा आई.
येडी आहे ती, येडी नुसती गँग. तिरुपती ट्रिपला मित्रांनो मज्जा येणार आहे खूप, कारण ही अशी गँग असणार आहे सगळी आपली. अं, तर ही एवढं तुम्हाला सकाळी सांगितलं फास्टमध्ये करण्याचं कारण हेच होतं की प्रथमची परीक्षा आहे, संध्याकाळी आपल्याला घरी पोहोचायचं आहे. अं, यावेळेला थोडंसं डिफिकल्ट का झालं आम्हाला, कारण अं, दरवेळेला आम्ही काय करतो की अं, बारा वाजता मिरजेतून ट्रेन असते रात्री बारा वाजता, आणि ती सकाळी सात वाजता इथं पोहोचते आणि परत तीनच्या ट्रेननं रिटर्न जातो. म्हणजे सात ते तीन हा खूप मोठा स्पॅन मिळतो आम्हाला. म्हणजे अराउंड किती अं, ते पाच तास आणि ते तीन तास असं सात अं, आठ तासाचा आपल्याला वेळ मिळतो, सात आठ तासाचा. खरं यावेळेला तसं नाही, आपण अकरा सव्वा अकरा वाजता साडे अकरा वाजता पोहोचतो आणि लगेच तीन वाजता आपली ट्रेन आहे. साडेतीन तासाचा आपल्याला वेळ मिळतो, तेवढ्या वेळेत आपल्याला दर्शन घ्यायचं आणि रिटर्न जायचं आहे. हुबळीचं आमचं काय नातं आहे, काय हे हे हुबळीचा स्पेसिफिक व्हिडिओ आहे किंवा सिद्धारूढ स्वामीचा स्पेसिफिक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. अं, आणि तोही व्हिडिओ जसा त्या व्हिडिओमध्ये आम्ही एक प्रॉमिस केला आहे की आमची संपूर्ण स्टोरी लव्ह मॅरेजचं कसं आहे, काय आहे, इथं कसं आलो आम्ही, हे सगळं आम्हाला पाच हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. ते प्रॉमिस आम्ही अजून अं, ठेवलेलं आहे आणि ते नक्की दाखवणार आहे. जाऊया चला आता स्टेशनवर उतरणार, तिथून रिक्षा करणार आणि डायरेक्ट दर्शनाला जाणार. तुम्हाला दाखवतो, चला. चला मित्रांनो, फायनली आपण अ, सिद्धारूढ स्वामी जंक्शन म्हणजे हुबळीच्या जंक्शनवर पोहोचलेलो आहे. अ, पश्चिम दक्षिण किंवा दक्षिण पश्चिम रेल्वेवरचं सर्वात मोठं जंक्शन आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. खूप छान, खूप मोठं जंक्शन आहे, रेल्वे स्टेशन आहे. अ, थोडंसं ग्लिम्स आल्यानंतर दाखवतो, कारण आता आम्हाला गडबड आहे. जसं तुम्हाला सांगितलं की खूप कमी वेळात आपल्याला तिथं पोहोचायचं आहे आणि दर्शन अ, घ्यायचं आहे. अ, निघालोय बघा आम्ही, बघा कसे पळत पळत पळत, बघा ईडी येडीची गँग. सिद्धारूढ स्वामी की जय. वारली प्रिंट दाखवा लागलं बघा. तर उतरल्या उतरल्या तिथनंच खाली, मी खाली गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो की नंबर ऑफ प्लॅटफॉर्म किती आहे तिथं. खूप मोठे प्लॅटफॉर्म आहेत आणि खूप जंक्शन आहे. म्हणजे जंक्शनची मी तुम्हाला व्याख्या सांगितलेली की तीन पेक्षा जास्त ज्या वेळेला रुळ किंवा मार्ग एकत्र येतात रेल्वेत तर त्याला जंक्शन म्हणतात. तर बघा इथं किती प्लॅटफॉर्म आहेत मी तुम्हाला दाखवतो. हे एवढं मोठं हे सगळे प्लॅटफॉर्मवर जाणारे मार्ग आहेत बघा. आपल्याला पुढे जायचं बघा, संजनाला माहित नाही कुठं जायचं. संजना कुठं जायचंय? एकदम पुढे जायचंय आपल्याला. चला जाऊया, अं, तुम्हाला दाखवतो किती रिक्षाचं तिकीट आहे तेही सांगतो आणि तिथं पोहोचूया आपण, दर्शन घेऊया. मित्रांनो बघा इथं रेल्वे स्टेशनच्या बाहेर आल्या आल्या तुम्हाला मठाला जाण्यासाठी अशा रिक्षा लागलेल्या दिसून येतात. अं, खूप जास्त रिक्षा आहेत आणि त्या रिक्षानं अं, आपल्याला मठाला जायचं आहे.
भैया फ्री मठा
इधर, हा चलो इधर है.
इधर नाश्ता करने का,
मित्रांनो बघा, मी तुम्हाला सांगितलेलं अं, रिक्षा आहेत, नाश्ता आहे. आम्ही नाश्ता जो घेतलाय, नाश्ता आम्ही घेतलाय. नाश्ता आता तिथे जाऊन करणार. आधी दर्शन करायचं, कारण एवढं लांब ना आलोय आपण. आधी जाऊन दर्शन करूया आणि तिथे बसून आपण नाश्ता करूया. नाश्ता संजना.
सौ ऑटो आने के लिए भक्तादि लोगों के लिए श्री सिद्धारूढ़ मठ से रेलवे स्टेशन, रेलवे स्टेशन से सिद्धारूढ़ मठ उचित दो दिन के लिए दो सौ ऑटो भक्तादि के लिए उचित गया है. अभी कितने लोग आए तो भी हम ऑटो फ्री छोड़ते हैं भक्तादि के लिए. एक बरस को तीन दिन हमारे हुबली में रेलवे स्टेशन, पुराना bus stand, Chennamma circle, Ambedkar circle, ये सब सर्कल में भक्तादि के लिए ऑटो फ्री रहता है. कौन भी भक्त लोगों पैसा देने का नहीं, तीन दिन फ्री रहता है, खाना रहता है. यहाँ आके खाना खा के श्री सिद्धारूढ़ यात्रा के लिए जाना कर को सबको हम आ, विनती करते हैं.
श्री सिद्धार्थ महाराज की सिद्धार्थ महाराज
जय जय.
मित्रांनो, बघितलं तुम्ही की किती मोठा महिमा आहे, किती मोठं इथं महात्म्य आहे, लोक किती सिरियसली घेतात. तीन दिवस फ्री असतं. थोडंसं त्यांचं हिंदी तुम्हाला हे झालं असेल, खरं तीन दिवस वर्षातले हे फ्री सर्व्हिस. ते रेल्वे स्टेशन, त्यांचं जे ओल्ड हुबली बस स्टेशन आहे, म्हणजे जुनं बस स्टेशन जे आहे तिथं जवळच आहे या रेल्वे स्टेशनच्या, आणि न्यू बस स्टेशन, या तिन्ही ठिकाणहून दोनशे रिक्षा ते फ्री प्रोव्हाइड करतात संध्याकाळी सहा वाजेपासून अं, पर्यंत. आणि नाश्ता वगैरे तर तुम्ही बघितलाच. चला निघालोय. अराउंड एक माझ्या मते किती दहा मिनिटं लागतात, हा दहा ते पंधरा मिनिटं लागतात तिथं पोहोचण्यासाठी.
दहा मिनिटं लागतात.
तिथं पोहोचूया, दर्शन घेऊया आणि अं, तिथले ग्लिम्स दाखवतो. चला चला मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे सिद्धारूढ स्वामीच्या तिथं. थोडंसं यावेळेला अरेंजमेंट वेगळ्या वाटल्या, कारण अं, रिक्षा आतपर्यंत यायची दरवेळेला, तर आता नाही येत असं. अलीकडेच रिक्षा इथं, म्हणजे जे तुम्हाला आता मी मागं माझे दिसतंय तुम्हाला मोठं जे प्रवेशद्वार आहे, तर त्या प्रवेशद्वारच्या बाहेरच रिक्षा थांबवतायत आणि तिथून आत चालत जायचं आहे. अराउंड माझ्या मते एक पाचशे मीटर ते सातशे मीटरच्या आसपास डिस्टन्स असेल बघा. तर ही संपूर्ण यात्रा भरते मित्रांनो, आज आणि उद्या आणि परवा तीन दिवस संपूर्ण ही यात्रा असते. खूप छान वातावरण असतं. रात्रीचा आम्ही इथं फिरलोय आणि संजनाच्या हातावर तुम्हाला जे दिसतंय बघा, कुठे गेलं हो का, गावन झालाय नवरा दिला.
कुठे गेलं?
तर हे जे काही संतोष दिसतंय, तर हे इथल्याच यात्रेत लिहिलेलं आहे दोन हजार सहाच्या सहाला ना का सातला, दोन हजार सातला ज्या वेळेला आम्ही इथं आलेलो सैराट होऊन त्यावेळेला इथं ते लिहिलेलं आणि त्यामुळे ते थोडंसं वेगळं आहे, कारण इथं मराठी हिंदी लिहिता येत नाही, देवनागरी लिहिता येत नाही लोकांना. चला खरं जाव्या लवकर, रिक्वेस्ट करायची आहे दर्शनाची, कारण खूप मोठी रांग असते. तीन मंदिर आहेत, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये आपल्या बघितलं असेल. तर त्या तीन मंदिरातलं सगळ्यात महत्त्वाचं मंदिर म्हणजे सिद्धारूढ स्वामींनी जिथं समाधी घेतलेली आहे तर ते मंदिर आहे आणि त्यासाठी खूप मोठी रांग असते. आपल्याला रिक्वेस्ट करावी लागेल आणि रिक्वेस्ट करून लवकर दर्शन घ्यावं लागेल. जावे चला. ए काय काय म्हणतोय गँग?
काय नाही.
दादू गँग खुश झालाय काय? दादू पहिल्यांदा आलाय काय मठाला?
होय.
नाही नाही, तवा एकदा आलेला, पाठीमागे एकदा आलेला. कोरोना ज्या दिवशी ज्या वर्षी आलं कोरोना त्याच्या दोन दिवस आधी, म्हणजे कोरोनाचं बंदी लागायला त्याच्या बरोबर दोन दिवस आधी महाशिवरात्र होती आणि त्यावेळेला आम्ही सगळे इथं आलेलो, घरातले सगळे आलेलो. अं, भारीच मज्जा झालेली त्यावेळेला सुद्धा. चला जाऊया, दर्शन घेऊया. अजून एवढं चालायचं आहे आपल्याला. अं, तिथं गेल्यानंतर दाखवतो काय काय होतं. चला मित्रांनो, फायनली आत आलेलो आहे. रिक्वेस्ट केली थोडीशी, थोडंसं मला पटत नाही खरं, ठीक आहे, वेळ कमी आहे आपल्याला. आणि पाठीमागं बघा खूप जास्त गर्दी आहे. अराउंड मित्रांनो तीन तासाचं वेटिंग आहे, तरी सुद्धा आपल्याला अलीकडून त्यांनी रिक्वेस्ट केल्यानंतर सोडलं. त्यांना सांगितलं की आम्ही युट्यूबचा ब्लॉग करतोय आणि महाराष्ट्रातून आलोय. रिक्वेस्ट केल्यानंतर गोष्टी सॉल्व्ह होतात, याचं अजून एक उदाहरण. लोक मित्रांनो बोलत जावं, बोलल्याशिवाय तुम्हाला हे मिळणार नाही. चला तर मित्रांनो, ही समाधी आहे, आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऑलरेडी दाखवलंय. तर या समाधीच्या खाली ऍक्च्युली एक खूप छान पॅसेज आहे आणि तिथं खूप छान वातावरण असतं. तर सिद्धारूढ स्वामी आपले तुमच्यासाठी दर्शन.
इथून दर्शन तुम्ही करू शकताय सिद्धारूढ स्वामींचं. खूप छान खूप छान महिमा आहे मित्रांनो यांचा आणि गर्दी खूप आहे, आपल्याला कॉपरेट ते करतायत. शिवाय नमो सिद्धारूढ स्वामी की जय. चला चला मित्रांनो, गुरुनाथरूढ स्वामी जे सिद्धारूढ स्वामी होते तर त्यांचे शिष्य होते ते, तर त्यांचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. खूप छान झालं दर्शन त्यांचं सुद्धा. हे सिद्धारूढ स्वामीचं मंदिर इथं जे दिसतंय ते, आणि त्याच्या बरोबर साईडला गुरुनाथरूढ स्वामी जे आहेत तर त्यांचं मंदिर आणि त्याच्या साईडला कैलाश मंडप. तर असं आहे. संपूर्ण माहिती ऑलरेडी आपण जो व्हिडिओ केलेला आहे दोन हजार बावीस ला तर त्याच्यामध्ये आहे, त्यामुळे जास्त माहिती सांगत नाहीये. दोन्ही दर्शन झालेले आहेत. आता कैलास मंडपामध्ये जाऊन थोडंसं विश्रांती घेणार आहे आणि पुढं इकडे एक महादेवाचं मंदिर आहे, त्याचं सुद्धा दर्शन घ्यायचं आहे. चला
ಆಗ್ತದೆ. ಯಾಕೆ ಬೇಕು ಅನ್ನುವುದನ್ನೇ ಅವ ಸುಟ್ಟ ಬಳಿಕ ಇನ್ಯಾವುದರ ಸಲುವಾಗಿ ಅವ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಬೇಕಾಗಿದೆ?
तर मित्रांनो बघा इथं कीर्तन सुरू आहे कन्नडमध्ये, तुम्हाला लक्षात माहीत बी येणार नाही.
ಹೀಗಾಗಿ ಆತ್ಮಜ್ಞಾನದಲ್ಲಿ ಪ್ರವೇಶ ಮಾಡಬೇಕಾಗಿತ್ತು ಅಂದ್ರೆ ಶಮೆ ದಮೆಗಳೆಂಬ ಎರಡೆತ್ತುಗಳನ್ನು ಹೂಡಿ ವಿಮಲ ಮಾನಸವನ್ನ ನೇಗಿಲನ್ನಾಗಿ ಮಾಡಿ ದುರಿತ ದುರ್ಗುಣಗಳ ಬೆಂಕಿಯಿಂದ ಕಿತ್ತೊಗಿಬೇಕಾಗಿತ್ತು ಅಂದ್ರೆ ವಿವೇಕ ವೈರಾಗ್ಯಗಳನ್ನುವಂಥದ್ದು ಬೇಕು.
तर हा कैलास मंडप आहे, म्हणजे सिद्धारूढ स्वामी समाधी घेण्याआधी इथं बसायचे ॲक्च्युली, आणि इथून जे काय असेल ते त्यांच्या जे काही चमत्कार असतील, जे काही त्यांचा महिमा आहे तो इथूनच त्यांनी हे केलाय.
ಆ ಎರಡು ಎತ್ತುಗಳನ್ನು ಹೂಡಿಬಿಟ್ವಿ ಅಂದ್ರೆ ಆನಂದದಲ್ಲಿ ಆನಂದ ಇರ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಅದೇ.
कैलास मंडप याला म्हणतात. खूप छान आणि खूप शांत वाटतं. बघा संपूर्ण आता फुल भरलेलं आहे,
ಇದರ ಜೊತೆಗೆ ಮೂರನೆಯ ಸಾಧನದ ನಂತರದಲ್ಲಿ ಮುಮುಕ್ಷುತ್ವ, ಉತ್ಕಟವಾಗಿರುವಂತಹ ಇಚ್ಛೆ, ಈ ಜನ್ಮದಲ್ಲಿ ಮುಕ್ತನಾಗಲೇಬೇಕು ಅನ್ನುವಂತ ಉತ್ಕಟವಾಗಿರುವಂತಹ ಇಚ್ಛೆ ಇರಬೇಕು.
माणसं सगळे कीर्तन ऐकत बसलेत. ऑब्विसली खूप मोठे जे कीर्तनकार असणार आहेत ते खूप मोठे असणार आहेत, कारण खूप मोठा कार्यक्रम असतो.
ಸುಮ್ಮನೆ ಮಂದವಾಗಿದ್ರೆ ನಡೆಯೋದಿಲ್ಲ.
वर बघा, वर एक देखावा मांडलेला आहे सिद्धारूढ स्वामी, त्यांच्या साईडला गुरुनाथरूढ स्वामी आणि देवदेवता वगैरे दाखवलेले आहेत.
ಆಯ್ತು ಬಿಡಿ, ಇವತ್ತು ಕೇಳೋಣ, ಮತ್ತೆ ಮುಂದಿನ ಸಲ ಶಿವರಾತ್ರಿಗೆ ಹೆಂಗಾರ ಬರ್ತೀವಿ, ಅಪ್ಪಗಳಿಗೆ ಸಾಧ್ಯ ಆತಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಮುಕ್ತರು ಮಾಡುವರ್ಲಕ್ಕ. ಇಲ್ಲೇ ಉಣಕಲ್ ಸಿದ್ದಪ್ಪಜ್ಜನ ಹತ್ರ ಒಬ್ಬ ಶಿಷ್ಯ ಇದ್ದಂತ ಬಸವಣ್ಣಿ
आणि वर सुद्धा बघा सिद्धारूढ स्वामींची किती छान मूर्ती आहे. मागच्या वर्षी इथं जे आरसा होता तर आरस्यांचं, लहान लहान आरशांचं डेकोरेशन केलेलं खूप छान.
ನಲವತ್ತು ವರ್ಷ ಅಪ್ಪವ್ರು ಕ್ಷೌರ ಮಾಡಿದ್ದಂತ. ಒಂದು ದಿವಸ ಏನು ಬೇಕಂತ ಬೇಡಿದ್ದಿಲ್ಲ.
यावर्षी केदारनाथचं केलं बघा डेकोरेशन, खूप छान आहे.
ಅಪ್ಪರು ದೇಹ ಸಮಯ ಬಂದ ತಕ್ಷಣ ಸಿದ್ದಪ್ಪಜ್ಜ ಅಂತಂದ್ರೆ, ಬಸವಣ್ಣಿ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಎಲ್ಲ ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡಿದ್ವಿ, ನಿಮ್ಗೆ ಏನಾರ ಬೇಕಾದ್ರೆ.
चला आपण तिकडे महादेवाचं दर्शन घेऊया आता. तर मित्रांनो तिकडे जे आहे ते सिद्धारूढ स्वामीचं मंदिर आणि त्याच्याबरोबर तुम्हाला उजव्या साईडला थोडंसं चालत आला की हे महादेवाचं मंदिर आहे. तर तिथं येऊन दर्शन घेतलंय आम्ही. आत एक पिंड आहे महादेवाची, लिंग आहे, खूप छान आहे हे सुद्धा मंदिर. सिद्धारूढ स्वामीच्या मंदिराच्या उजव्या साईडला यायचंय तुम्हाला चालत आणि इथं दर्शन घ्यायचंय. आणि त्याच्या बरोबर समोर पाण्याचा तलाव आहे बघा. तर इथली जत्रा दिवाळीच्या आसपास असते, ज्याच्यामध्ये इथं टिपिकल बघा, म्हणजे इथं माझ्या मते दिसत असेल थोडंसं तुम्हाला, असं पाण्यामध्ये त्यांचं जे काही असेल ते शाफ्ट सोडला जातो आणि त्याच्यावर सिद्धारूढ स्वामींची मूर्ती असते. जी मूर्ती आपण कशामध्ये बघितलेली, कैलास मंडपामध्ये बघितलेली. तर खूप छान इथलं सुद्धा वातावरण आहे. आम्ही इथं खूप वेळ स्पेंड केला होय ना संजना?
होय, भरपूर म्हणजे भरपूर.
आम्ही रात्री येऊन दोघंच होतो ना, रात्री येऊन इथं आपलं बसायचं निवांत, कोण नव्हतं आमच्या बरोबर. त्यावेळेला ह्या जागेनं आम्हाला खूप साथ दिले, ह्या जागेनं खूप आमचं करमणूक केले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
चला, इथलं दर्शन झालेलं आहे. आता रेणुका म्हणजे कांचना आणि रेणुका ह्या दोन अशा व्यक्ती आहेत की ज्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केलेला अं, ज्या वेळेला आम्ही इथं आलेलो. अं, दोघी बहिणी सख्या आहेत, तर त्यातली कांचना जवळ आहे आम्हाला, खरं रेणुका सुद्धा तशी जवळ आहे. आणि ती रेणुकाला आम्हाला भेटायचं आहे. कांचना आता राजस्थानमध्ये असते, तर रेणुका भेटायला आले, तिला भेटूया थोडंसं आणि मंदिराच्या तिथं दर्शन वगैरे घेऊया, ग्लिम्स घेऊया आणि पुढं आपलं काय ठरतंय बघूया. चला, परिसर बघा खरं मित्रांनो, इथं दाखवतो. खूप गर्दी आहे, खूप जास्त गर्दी आहे आणि ही गर्दी रात्रीची खूप जास्त वाढते. आता ऊन आहे, बारा वाजलेत सोडा, त्या मानानं तशी कमी आहे खरं. ज्या वेळेला रात्र होते त्यावेळेला विचारायची सोय नाही, इथे उभा राहायला जागा नसते. चला बघूया कुठं आहेत ते. तर बघा मित्रांनो, ही काय घेत आहे, काय घेतलंय संजना?
भाकरी करायसाठी हे कर्नाटकी परात लाकडी.
आणि भाकऱ्या करणार का अशा? एवढी मोठी भाकरी झाली पाहिजे.
भाकऱ्या करणार. मला तुम्हाला सांगू का, खरं तर मला भाकरी येत नाही एवढी चांगली भाकरी ह्यांना इथं पातळ बनवायला कर्नाटकी स्टाईल.
हाँ, ये इतना इतना बड़ा रोटी बनाना पड़ता है ना इसमें.
मला काय एवढी येत नाही. इतना बड़ा रोटी बनाना पड़ेगा, ट्राई करेंगे.
ये आप हाथ से बनाते सभी? हाँ, हाथ से बनाते हैं सभी, फिर किससे बनाते हैं?
हाथ से बनाते ना.
हिंदी हिंदी येत नाही मित्रांनो त्यांना, इथली सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
हिंदी नहीं आता है,
चला, हिंदी नहीं आता इसको, देखो कन्नडा बरतती.
हिंदी नहीं आता क्या?
ಕನ್ನಡ ಬರ್ತೈತ.
चला, हे किती रुपयाला घेतलं संजना?
अडीचशे रुपयाला घेतलं बघा.
सांगितलं किती रुपयाला?
सांगितलं त्यांनी साडेचारशे रुपयाला आणि आम्ही अडीचशे रुपयाला घेतले.
अडीचशे रुपयाला घेतलं. तर मित्रांनो, जर तुम्हाला भाकरी कर्नाटकी पद्धतीच्या एकदम पातळ कागदासारख्या करायच्या असतील तर हे अशा प्रकारची परात येते ज्याच्यामध्ये तुम्हाला करायचं असतं. आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये कसं करतात ते दाखवलेलं आहे. चला, आम्ही आता पैसे देतो आणि पुढे जातो.
चला चला.
चला मित्रांनो, अं, अडीच वाजलेत आणि जाता जाता थोडीशी खरेदी केली. इथला फरसाणा वगैरे मला खूप आवडतो, इथले अं, चिरमुरे सुद्धा खूप आवडतात, तर ते दोन्ही घेतलेलं आहे बघा. आणि संजनानं काय घेतलेलं आहे आता तुम्हाला दाखवला, कर्नाटकची परात घेतलेली आहे ओझं हातात आणि जायचं आहे. अं, साडेतीनला ट्रेन आहे, पोचीन आपण. अडीच वाजलेत फक्त, दहा ते पंधरा मिनिटात आपण स्टेशनवर पोहोचतोय. पुढे चालत निघालोय. मोठी कमान बघा किती छान आहे पुढं. आणि पाठीमागून आपण चालत आलोय इकडं. आता गर्दी व्हायला लागली बघा खरं, हळू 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 गर्दी व्हायला लागले. डेव्हलपमेंट सुद्धा खूप झाले, म्हणजे दरवर्षी आम्ही येतोय तर काही ना काही तर नवीन झालेलं दिसतंय. चला जा. गिरमीट सुद्धा घेतलं बरं का मित्रांनो. गिरमीट म्हणजे इकडची भेळ खूप छान लागते. आता ट्रेन मध्ये बसून खाणार. चला जाऊया थोडस, जाऊया तिथं आणि तिथनं तुम्हाला रेल्वे स्टेशनची थोडीशी ग्लिम्स दाखवायची आता. चलो.
तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे रेल्वे स्टेशनला. आपली रेल्वे तेरा सातशे सतरा सकाळी जी आलो ती तेरा सातशे सोळा म्हणजे दादर टू हुबळी होती आणि रिटर्नची आपली रेल्वे आहे हुबळी टू दादर आणि ती बरोबर पंधरा वाजून चाळीस मिनिटांनी म्हणजे तीन वाजून चाळीस मिनिटांनी सुटणार आहे. आणि रेल्वे स्टेशनचे ग्लिम्स तुम्हाला दाखवायचे होते तर बघा, अतिशय छान असं रेल्वे स्टेशन आहे. इथं गांधीजींचा स्टॅच्यू आहे बघा, ध्यानस्थ स्वच्छ भारत त्याच्या पाठीमागे लिहिलंय. आणि इथं समृद्ध भारत, गांधीजींचा चरखा आहे. तर खूप छान असं. आणि इथं खूप मोठा तिरंगा आहे तो बघा मित्रांनो, इथं पुढे दिसतोय बघा तुम्हाला मोठा. तर इतका मोठा असा तिरंगा इथं नेहमी लहरत असतो आणि इतकं भव्य दिव्य. ऍक्च्युली जुनं जे होतं ते इथं पाठीमागं होतं रेल्वे स्टेशन, ज्या वेळेला आम्ही हुबळीमध्ये होतो दोन हजार सहा सातच्या दरम्यान. आणि हे जे आहे हे नवीन आहे. अं, सात का आठ इथं प्लॅटफॉर्म आहेत, म्हणजे याच्यावरून तुम्हाला या रेल्वे स्टेशनची व्यापकता किंवा भव्यता लक्षात येत असेल. पुढे सुद्धा बघा एक स्ट्रक्चर आहे खूप चांगला. चला आज जाऊया रेल्वे स्टेशनच्या, दाखवतो तुम्हाला कसं आहे. तिथं बघा आपल्याला दिसतंय आपली रेल्वे जी आहे ती खालची आहे बघा, हुबळी दादर एक्सप्रेस पंधरा चाळीस. अजून प्लॅटफॉर्म नंबर त्याचा दाखवलेला नाहीये. हो का, हुबळी मिरज सतरा तीनशे एकवीस. अजून प्लॅटफॉर्म नंबर आलेला नाही. तिकडे सुद्धा दिसतंय बघा, खूप भव्य दिव्य. आणि फॅन बघा केवढे मोठे आहेत. फॅन फॅन बघितलास का वर दादा? फॅन बघ की वर.
अय्यो.
आपल्या घरात बसूया का असला फॅन?
नको.
का रे
आपलं घर तुटल की आपलं घर एवढं एवढं फॅन एवढं.
बसूया की एवढा मोठा फॅन घरी?
नको.
नका,
फ्री फ्री मध्ये पाणी मिळालं आहे.
चला जाऊया.
मित्रांनो, आपल्याला फ्री मध्ये पाणी मिळालं आहे.
हो, प्लॅटफॉर्म नंबर दोन वर आहे.
कुठं अजून नाही पडलेला प्लॅटफॉर्म?
बघा तिथं पडलं का इकडे तिच्या पडलेलं, इकडे इकडं प्लॅटफॉर्म नंबर दोन पडलेलं
कुठं पडलेला? अगं सतरा किती आहे आपली?
बघा की. हुबळी मिरज
हुबळी मिरज नाही आपली, हुबळी दादर आहे.
दादर आहे का?
बघा संजना,
असू दे, काय तर मला दिसलं मी सांगितलं.
काय तर दिसलं आणि ते सांगते बघा.
हुबळी मिरज
चला जाऊया, तुम्हाला आतलं दाखवतो जरा, थोडीशी चौकशी करतो मित्रांनो आणि तुम्हाला दाखवतो. फूड काउंटर वगैरे आहेत बघा, खूप छान. आपल्याला जेवण घ्यायची गरज आहे का संजना?
नाही नाही, कारण इथं खरं सांग का खूप छान आणि खूप मस्त सोय होती. प्रत्येक ठिकाणी त्यांनी पाणी वाटप केलेलं पिशव्या बघा, आणि नाश्ता वगैरे सगळीकडे अवेलेबल होतं. रिक्षा वगैरे सगळं फ्रीमध्ये होतं. म्हणजे आम्ही रेल्वे स्टेशन मध्ये येण्यापर्यंत खर्च, इथनं आम्हाला नाश्ता मिळण्यापासून पाणी मिळण्यापासून सगळं काही फ्री मिळालेलं आहे.
ज्ञाना पाणी बघून खुश आहे होय ना ज्ञाना?
<laughs>
बघा पाणी, तिला लस्सी वाटायला लागली. लस्सी आहे का ज्ञाना?
आमच्या भागातली कृष्णाची लस्सी वाटायला आले या दोघांना. दादू भुका लागल्यात काय?
लस्सी नाही, मला पेप्सी वाटायला लागल्या.
पेप्सी वाटायला आले. चला मित्रांनो, बघतो प्लॅटफॉर्म नंबर अजून पडलेला नाही, खरं विचारूया आपण आणि त्या प्लॅटफॉर्मवर जाऊन थांबूया. चला, किती छान प्लॅटफॉर्मवर आलोय आपण, एक नंबरचा आहे आणि एकदम भव्य दिव्य मोठ्याच्या मोठं रेल्वे स्टेशन आहे. हा प्लॅटफॉर्म क्रमांक एक आहे. असे आठ प्लॅटफॉर्म आहेत तिथं. आता गाडी लागले Vasco the Gama, Sainagar Shirdi, Tirupati इथून जाणारी प्लॅटफॉर्मवर. खरं बघा खूप डिझाईन वगैरे सुद्धा खूप छान आहेत. हम्पीचं वगैरे इथं दाखवलंय, कुंडलिनी चक्र, इथं I love Hubli, welcome वगैरे, फूड प्लाझा आहेत. खूप छान असं स्ट्रक्चर आहे. ज्या वेळेला तुम्ही मित्रांनो ट्रेननं जात असता आणि हुबळी स्टेशनवरनं जाता, इथं जेवण सुद्धा खूप छान मिळतं. I R C T सीचं जे ॲप्लिकेशन थ्रू आपण जेवण जे मागवतो तर ते जेवण इथल्या स्टेशनवरचं छान आहे. इथले जे रेस्टॉरंट आहेत, कामत रेस्टॉरंट वगैरे, तर यांचे दोनशे रुपयाच्या आसपास खूप छान थाळ्या येतात. रेल्वेमध्ये तुम्हाला सीटवर पोहोच मिळतात. आता काय करणार आहे मित्रांनो, अराउंड एक पाऊण तास वेळ आहे. नाश्ता इथंच करून घ्यावा म्हणतोय, जो सगळा आपण घेतलाय. वेटिंग रूममध्ये जातो, थोडासा नाश्ता करतो, तोपर्यंत गाडी कुठल्या प्लॅटफॉर्मवर लागेल ते ठरेल आणि मग त्या प्लॅटफॉर्मवर जाऊन थांबूयात. चला मित्रांनो, फायनली ट्रेन आपली लागलेली आहे. तुम्हाला मागं दिसतंय बघा, प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरच ट्रेन आपली लागलेली आहे आणि आपला डबा एस सिक्स इथं आहे. आणि हा बघा प्लॅटफॉर्म क्रमांक एक. चला आज जाऊया. सीट नंबर बत्तीस आणि सत्तावीस I think आहे. सकाळचीच ट्रेन आहे ऍक्च्युली. चला बत्तीस नंबर कुठे आहे ना बघ,
किती किती मला कळत नाही.
ही आमची ज्ञाना इथं आहे I think. थांबा इथे थांबा, बघूया. चला तर मित्रांनो, साडेसहा वाजलेत आणि बेळगावच्या थोडंसं अलीकडे आहे माझ्या मते, एक दहा पंधरा मिनिटात बेळगाव येईल. आणि आम्ही सकाळी आणलेला दूध अजूनही गरम आहे. का तर आम्ही रेकमेंड का करतो की चांगल्या कंपनीचा तुमच्याकडे थर्मास असावा. आमचा मिल्टॉन कंपनीचा आहे बघा, एक लिटरच्या आसपास याच्यामध्ये दूध किंवा चहा काय असेल ते लिक्विड बसतं. सकाळी आणलेला किती वाजता संजना?
सकाळी अडीच वाजता भरलेला त्याच्यात. नाही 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 अडीचला नाही, साडेतीन ला भरलेला.
अडीच साडेतीन साडेतीन ला भरलेले दूध त्याच्यात अजून सुद्धा गरम आहे.
अजून सुद्धा गरम.
गरम आहे का दाद्या? कशी आहे कॉफी? छान आहे ना?
सकाळी
हो का, इथं इथं आहे इथं आहे कॉफीचं.
हम्म
हो का, असे कॉफीचे दोन दोन सॅचेट, दोन दोन रुपयाचे सॅचेट आम्ही घेतलेले आणि त्यामुळं मस्तपैकी आमचा कडक कडक कॉफी.
काका
जर तुमच्याकडे टी बॅग असेल तर कडक कडक चहा सकाळी साडेतीन वाजता या थर्मासमध्ये भरलेला.
साखर घालून.
आत्ता आम्ही साखर घालून हो बाई चेस करायला आलेलो बघा.
चेस.
आणि इथं तोंडी लावायला तर फरसाणा वगैरे काय काय.
गरमागरम.
ज्ञानानं काय खायला लागले, डोनट खायला लागले आमच्या इस्लामपूरच्या मॉडर्न बेकरीचा आणि पार्लेजी.
सकाळी न्या ना, सकाळी न्या ना, सकाळी न्या ना डोनट सोबत एक आई कॉफी दाखवत होती तेव्हा ती गॅस्ट्रिक केल्या कडू लागते.
हा काय
होय, आणि आता आवडीने खायला लागला.
होय
नाच ना.
ज्ञानाचं असंच आहे.
मित्रांनो, आपण सकाळी ट्रेन मध्ये आहे खरं आपली सीट बदलणार आहे, आपली सीट आहे ती पहिली ती पुढे आहे. आता आपण पाठीमाग बसणार आहे मित्रांनो.
हा बघा हिला आता
असं समजू नका की आपण पण आता पण पुढे बसलो.
हा समजू नका बघा. आमचा ब्लॉगर ब्लॉगर आमचा फॉर्म मध्ये आलाय. तर बघा मस्त पैकी कडक कडक कॉफी. मिरजेत आपण साडेनऊ वाजेपर्यंत पोहोचीन. आता गरज नाहीये माझ्या मते काही नाश्त्याची किंवा काही खाण्याची, होय ना संजना?
होय होय.
घरी मम्मीचा फोन आलेला तर मम्मीला सांगितलंय की थोडंसं भात आणि आमटी कर, कारण पोट गच्च आहे, कारण दिवसभर जास्त काय हालचाल नाही त्यामुळे पोट गच्च आहे. चला अंधार व्हायला लागला की थोडंसं ट्रेन मध्ये जरा हे झालं का त्यांना संजना, असं जसं जसं बाहेरचं वातावरण संध्याकाळचं होईल तसं.
होय.
आणि बेळगाव आलंय बघा, हे
आलं बेळगाव.
बेळगाव आलेला आहे. आमचा कचरा आमचा पसारा आवरतो आता.
बेळगावी.
चला.
<laughs> तर मित्रांनो, रात्री यायला खूप वेळ झाला, त्यामुळे ब्लॉगचा एंड केलेला नाही. तर आज आपण हा ब्लॉगचा एंड करा करायला लागलोय. तर कशी वाटली हुबळीची tour नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सायोनारा.